फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. विटे शहरातील प्रजासत्ताक दिन बनशंकरी संकुलात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. विटा येथील श्री बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या अमर रमेश कोष्टी प्राथमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अध्यक्षस्थानी उद्योजक निलेश म्हेत्रे व प्रमुख पाहुणे म्हणून श्री राजाराम रोकडे व सौ वनिता रोकडे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात देशभक्तीपर समूहगीते सादर केली. राजाराम रोकडे यांनी मुलांचे व शाळा व्यवस्थापनाचे भरभरून कौतुक केले. स्वागत प्रास्ताविक किरण तारळेकर यांनी केले. यावेळी व्यासपीठावर सुरेश म्हेत्रे, अरुण लंगोटे, देवेंद्र नाना म्हेत्रे, सागर तारळेकर, सौ सोनल म्हेत्रे, पदाधिकारी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राजाराम रोकडे यांनी शाळेस अकरा हजार रुपयांची देणगी सुपूर्द केली. प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आले. भोसले सरांनी आभार मानले. प्रजासत्ताक दिनी यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाने साकारली चांद्रयान तीनची रोमहर्षक प्रतिकृती. भारती विद्यापीठ पुणे संचलित यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय घोटी बुद्रुक यांनी भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. ध्वजारोहण मुख्याध्यापक राजेंद्र हसबे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन व कवायत परेड करत राष्ट्रध्वजास सलामी देण्यात आली. भारताने अंतराळ संशोधनात केलेल्या ऐतिहासिक कामगिरीचा अभिमान बाळगत विद्यार्थ्यांना देशाने विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात केलेल्या भरीव प्रगतीचा अनुभव देण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र हसबे सर व सांस्कृतिक विभाग प्रमुख बाजीराव प्रज्ञावंत, बुद्धिवान आंबवडे, शालिवान लोखंडे, अनिल मगदुम, नितीन चंदनशिवे यांच्या कल्पकतेतून साकारलेला चांद्रयान तीनचा रोमहर्षक कलाकृतीचा देखावा प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे विशेष वैशिष्ट्य ठरले.
चांद्रयानची तब्बल पंचवीस ते तीस फूट प्रतिकृती देखावा म्हणून बनवण्यात आला व देशभक्तीपर नृत्यासह यशस्वी लॉन्चिंग करण्यात आले. यामुळे या देखाव्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी खानापूर पंचायत समितीचे माजी सदस्य गणपतराव दादा जाधव, सरपंच सुवर्णा जाधव, उपसरपंच सुरेश जाधव, उद्धवभाऊ जाधव, गलाई उद्योजक गोविंद शेठ जाधव, संजय कुमार कोळेकर, अनिल मगदुम, मकरंद आमले, पूजा जाधव यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंडित दीनदयाळ पतसंस्थेचा वर्धापन दिन व प्रजासत्ताक दिन उत्साहात. विटा येथील पंडित दीनदयाळ पतसंस्थेत प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी भारतीय सैन्याचे माजी सैनिक प्रसाद कुलकर्णी व सामाजिक कार्यकर्ते सर्पमित्र विजय सूर्यवंशी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दोघांनीही आपले अनुभव कथन केले. तसेच संस्थेचा एकोणतीसावा वर्धापन दिनानिमित्त दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट विनोद गोपाळ गोसावी यांनी मार्गदर्शन केले. गेली अठ्ठावीस वर्षे संस्था सामाजिक व आर्थिक क्षेत्रात काम करत आहे व आपल्या सर्वांच्या साथीने अशीच पुढे काम करत राहील असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी जयंत तथा बाबा बर्वे, सुधाकर शिरतोडे, विनय पेटकर, केदार जगदाळे, संतोष लाकडे, श्रीधर जाधव, कुमार लोटके, सुजय गोसावी, केदार गुळवणी, रघुनाथ पिसाळ, संजय मोहिते, धनंजय मांडके, सुनील माने तसेच संस्थेचे सर्व संचालक व हितचिंतक उपस्थित होते.